बीड जिल्ह्यात मारहाणीच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीये. बीड तालुक्यातील साक्षाळ पिंपरी गावात एका माजी सरपंचाने तरुणाच्या डोक्यात कोयत्याचा वार करून मारहाण केली आहे. या घटनेत तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रकाश काशीद असं जखमी तरुणाचं नाव असून साक्षाळ पिंपरी गावाचे माजी सरपंच गोरख काशीद यांनी शेत रस्त्याच्या वादातून प्रकाश यांच्या डोक्यात कोयत्याने वार करत गंभीर जखमी केले. या प्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात माजी सरपंचाचा विरोध गुन्हा दाखल असून पोलिसांनी सरपंचाला न्यायालयात हजर केले आहे. वारंवार मारहाणीच्या घडत असलेल्या घटनेमुळे जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलाय.
सरपंचाकडून एका व्यक्तीला मारहाण करण्यात आलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे?
अ, बीड ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील साक्षाळ पिंपरी या गावात रस्त्याच्या कारणावरून वाद झाले होते. त्या वादामध्ये त्यातील तक्रारदार जे आहेत प्रकाश काशीद यांना आरोपी गोरख भगवान काशीद यांनी मारहाण केली होती. त्या मारहाणीमध्ये त्यांना डोक्यामध्ये कोयत्याने मारहाण केल्याबाबत तक्रार दाखल आहे आणि सदर दाखल तक्रारीवरून अ, आरोपीस अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.
अ, सर, काही मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत करण्यात आले?
अ, त्याबाबत अजून तपास सुरू आहे. त्याला आज रोजी कोर्टात अ, हजर करण्यात आले. ते रिमांड घेऊन पुढील अधिक तपास करीत आहे.
अ, जो मारहाण करणारा व्यक्ती आहे तो नेमका कोण आहे? काही राजकीय संबंध आहे?
मारहाण करणारे व्यक्ती माजी सरपंच असल्याची माहिती आहे.
त्याच्यात प्रमुख कारण काय समजलं सर?
प्रमुख कारण या दोघांचे रस्त्यातून जे काय आहे, शेतीतून जे रस्ता जातो त्या रस्त्याच्या कारणावरून काही वाद झाले होते, त्याच्यातून हे प्रकार झालेला आहे.
अ, सर.